नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभाग 2025 भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. सार्वजनिक आरोग्य विभाग या भरतीबाबत एक नवीन GR या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि या GR नुसार आगामी जी भरती आहे ही कोणकोणत्या पदासाठी होणार आहे आणि किती जागा या ठिकाणी रिक्त आहे हे सांगितलेलं आहे. तर बघा संपूर्ण GR कशा प्रकारचा आहे. तर नव्याने स्थापन करण्यात आलेल्या तसेच श्रेणीवर्धित आरोग्य संस्थाकरिता पदनिर्मिती करण्याबाबत म्हणजे पदभरती करण्याबाबतचा GR या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय बघा, राज्यातील 75% बांधकाम पूर्ण झालेल्या एकूण 86 आरोग्य संस्थाकरिता 837 नियमित पदे व 1233 एवढे कुशल अकुशल बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ सेवा उपलब्ध करून घेण्यासाठी निर्माण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी 837 पदे जी आहे हे नियमितपणे भरल्या जाणार आहे आणि 1233 पदे जी आहे कुशल अकुशल बाह्य यंत्रणेद्वारे भरल्या जाणार आहे. तर या ठिकाणी पदांचं नाव दिलेलं आहे, बहुउद्देशीय आरोग्य कार्यकर्ता तसेच ANM आणि त्यांचा पगार पण या ठिकाणी दिलेला आहे. तशीच 34 पदे आहे. संपूर्ण आराखडा या ठिकाणी जाहीर केलेले आहे. कोणत्या पदासाठी तर कोणकोणते उपकेंद्र आहे आणि कोणकोणत्या जागा त्या उपकेंद्रात भरल्या जाणार आहे. तर मंजूर पदे पहा, नियमित पदे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी गट अ, आरोग्य सहाय्यक, सहाय्यक परिचारिका, प्रसविका या ठिकाणी संपूर्ण पदाचे नावं दिलेले आहे. तसेच यामध्ये औषध निर्माता, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक, स्त्री परिचर, पुरुष परिचर, वाहन चालक, सफाईगार गट ड या पदांचा पण समावेश असणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हे खूप आनंदाची बातमी आहे. संपूर्ण GR या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ग्रामीण रुग्णालयाकरिता मंजूर पदांची संख्या. संपूर्ण GR मित्रांनो तुम्हाला जर पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. टेलिग्रामवर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, काही पदे या ठिकाणी बाह्य यंत्रणेद्वारे भरल्या जाणार आहे तर काही पदे सरळ सेवेने भरल्या जाणार आहे आणि या सर्व पदांना या ठिकाणी मंजुरी पण दिलेली आहे. तर याबाबतची भरती केव्हा येणार आहे ही तारीख या ठिकाणी जाहीर केलेली नाही आहे, पण या संपूर्ण पदांना मंजुरी दिलेली आहे. म्हणजे ही भरती जी आहे हे कधी पण केव्हा पण येऊ शकते. जर भरती आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.